महाराष्ट्रातील 18 शक्तिपीठांपैकी एक श्रद्धा आणि आस्थेचं केंद्र, विरारच्या डोंगर माथ्यावर वसलेलं आई जीवदानीचं मंदिर. हजारो भक्तांच्या मनातील श्रद्धास्थान असलेल्या या देवीचं महत्त्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विरारच्या डोंगरावर वसलेलं आई जीवदानीचं मंदिर हे महाराष्ट्रातील 18व्या शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. पूर्वी या ठिकाणाला एकवीरा देवी म्हणूनही ओळखलं जायचं. मोघल आणि पोर्तुगीज आक्रमणात मंदिराचं नुकसान झालं, पण स्थानिक भक्तांच्या श्रद्धेमुळे आजही हे ठिकाण जिवंत आहे. पौराणिक कथेनुसार सतीचं शरीर तुकडे होऊन तिथे पडलं जिथे शक्तिपीठ निर्माण झालं, त्यात जीवदानीचाही समावेश आहे. jivdani म्हणजे जीवन देणारी. अशी आख्यायिका आहे की वनवासादरम्यान पांडवांनी या गुफेत देवीची स्थापना केली आणि हे स्थान पांडव डोंगरी म्हणून प्रसिद्ध झालं. मंदिर 17व्या शतकात बांधलं गेलं असून आज इथे पोहोचण्यासाठी 1300 पायऱ्या चढाव्या लागतात. 1956 मध्ये देवीच्या सुंदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. डाव्या हातात कमळ धारण केलेली आणि उजव्या हाताने आशीर्वाद देणारी ही मूर्ती भक्तांच्या मनात विशेष श्रद्धा निर्माण करते. त्याआधी येथे लाकडी मूर्ती होती. मूर्तीच्या शेजारील पाषाणावर सुपारी चिकटवून देवीचा कौल घेण्याची प्रथा आजही सुरू आहे. 1956 मध्ये jivdani mandir ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर मंदिरात अनेक सोयी सुविधा करण्यात आल्या. आज आई जीवदानीचं हे पवित्र स्थान भाविकांसाठी आस्था, श्रद्धा आणि जीवनदायिनी शक्तीचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या काळात आई जीवदानी मंदिरात भाविकांची विशेष गर्दी होते. या दिवसात देवीची खास सजावट केली जाते आणि दररोज वेगवेगळ्या अलंकारात तिचं दर्शन होतं. नवरात्रीत देवीसमोर अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. तसेच गरबा, दांडिया आणि भजनांचा कार्यक्रम मंदिर परिसरात होतो. या काळात मंदिर परिसरात उत्सवमूड वातावरण निर्माण होतं. नवरात्रीतलं jivdani mandir भक्तांसाठी फक्त दर्शनाचं स्थान नसून ती श्रद्धा, भक्ती आणि आनंदाचं मोठं पर्वणी स्थान आहे.